परळी वैजनाथ पंचक्रोशीमध्ये नव्यानेच निर्माण करण्यात आलेल्या सारडगाव जवळील दत्तधाम येथे त्रिमूर्ती दत्तात्रय भगवान प्राणप्रतिष्ठा सोहळा व 4 दिवसीय कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी आज त्रिमुखी दत्तात्रय भगवानांच्या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अविमुक्तेश्वरानंद शंकराचार्य स्वामी महाराज यांचे या ठिकाणी आगमन झाले होते. शंकराचार्य परमपूज्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती स्वामी महाराज यांचे दत्तधाम येथे आगमन झाल्यानंतर दत्तात्रय भगवान यांच्या मूर्तीची विधिवत पूजा त्यांच्या शुभहस्ते करण्यात आली. यावेळी दत्तधामचे निर्माणकर्ते हरिभक्तीपरायण तुळशीराम महाराज गुट्टे यांच्या हस्ते या ठिकाणी विधिवत प्राणप्रतिष्ठेची पूजा करण्यात आली. त्याचप्रमाणे परमपूज्य शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद स्वामी यांच्या शुभहस्ते विधिवत प्राणप्रतिष्ठा सुद्धा करण्यात आली. यावेळी ओंकारेश्वरचे पुजारी परमपूज्य राजराजेश्वर उपाध्याय यांनी मंत्रोच्चारामध्ये वेदोक्त आणि शास्त्रोक्त विधीपूर्वक या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. यावेळी परमपूज्य शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद स्वामी महाराज यांचे हजारो भक्तांना दर्शनही प्राप्त झाले. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित भक्तांना त्यांनी आशीर्वचनही दिले. 12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या पंचक्रोशीत सारडगाव जवळील गोपाळपुरा या डोंगराच्या रांगेमध्ये दत्तात्रयांचे एक जाज्वल्य अशा प्रकारचे ठिकाण नव्यानेच निर्माण करण्यात आले आहे. डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी दत्तधाम उन्नती केंद्राचे निर्माण करण्यात आले आहे. या दत्तधाम आध्यात्मिक उन्नती केंद्रामध्ये मूर्तीची स्थापना या करण्यात आली. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा, कलशारोहण सोहळा या निमित्ताने विविध धार्मिक सोहळ्यांचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी 4 दिवसाचा कीर्तन महोत्सवही आयोजित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे गेल्या 4 दिवसापासून त्रिमुखी दत्तात्रय भगवान यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा विधिवत सोहळा आयोजित करण्यात आला होता. गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी प्राणप्रतिष्ठेचे विधिवत अशा प्रकारचे विधी संपन्न झाले. हे विधी करण्यासाठी ओंकारेश्वर येथील पुजारी परमपूज्य राजराजेश्वर शास्त्री यांनी या ठिकाणी यज्ञविधी व प्राणप्रतिष्ठेचे विधी केले. हजारो भाविक भक्त या सोहळ्याला उपस्थित होते. या ठिकाणी उपस्थित विद्वज्जन ब्रह्मवृंदांनी विधिवत शास्त्रोक्त व वेदोक्त पद्धतीने मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा केला. त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्रातील दिग्गज नामवंत श्रेष्ठ अशा कीर्तनकारांच्या कीर्तन सेवाही झाल्या. आज समारोपाच्या दिवशी प्राणप्रतिष्ठेसाठी प्रत्यक्षात परमपूज्य शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती ज्योतिर्मठ हे उपस्थित होते. यावेळी शंकराचार्यांच्या शुभ हस्ते प्राणप्रतिष्ठा झाली. शंकराचार्यांची पाद्यपूजा व भाविकांना दर्शनाचाही लाभ मिळाला. त्याचप्रमाणे परमपूज्य शंकराचार्यांचे आशीर्वचनही ऐकायला मिळाले. परमपूज्य शंकराचार्य यांचे भव्यदिव्य स्वागत या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमाचे निर्माणकर्ते व संयोजक हरिभक्तीपरायण तुळशीराम गुट्टे महाराज यांनी परमपूज्य शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद व उपस्थित अन्य संत महंत यांचे स्वागत केले. या सोहळ्यासाठी परळी व पंचक्रोशीतील भाविक भक्त, महिला वर्ग, विविध क्षेत्रातील मान्यवर हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. शंकराचार्य प्रथमच ग्रामीण भागात आल्याने या ठिकाणी दर्शनासाठी मोठी रीघ लागल्याचेही बघायला मिळाले. परमपूज्य शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांच्या आगमनाने हा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे महत्त्व वाढल्याचे दिसून आले.